संग्रह पाथेय, काजवा हा बाल कविता संग्रह, तसंच पाथेय ललित संग्रह आणि विपुल लिखाण करून ज्यांना इन्स्टिट्यूट मिनेझिस ब्रागांझा, शारदा ग्रंथप्रसारक संस्था पोंडा, त्याचप्रमाणे सरस्वती वाचन मंदिर, त्याचप्रमाणे कालिका प्रकाशन अशा संस्थांचे अनेक पुरस्कार ज्यांना प्राप्त झाले आहेत. आणि शेवटची बातमी हाती आली तेव्हा प्रदीप भिडेंची आठवण होते मला, कारण असा एक कागद सरकवला जायचं, ते बघायचं काय आलेलं आहे, कळायचं की आत्ता बातमी आलेली आहे. शेवटची बातमी हाती आली तेव्हा म्हणजे हल्लीच कोकण मराठी परिषद गोवा यांनी प्रतिष्ठेचा महाकवी कालिदास पुरस्कार ज्यांना प्रदान केलेला आहे, अशा आयुष्यामध्ये कितीही संकट आली तरी कधीही न खवळणाऱ्या मीनाताई समुद्र आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांना सन्मानित केले जाते. खास त्यांचा सन्मान मिलिंद जोशी सरांच्या हस्ते. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये गोव्यात त्या सहभागी झाल्या होत्या, सांगली येथे सहभागी झाल्या होत्या, गोमंतक मराठी साहित्य संमेलनामध्ये, तसंच महाराष्ट्रात सुद्धा अनेक ठिकाणी एक कवयित्री म्हणून त्यांचा सहभाग आहे. त्यांच्या कवितांचा समावेश अनेक पुस्तकामध्ये, संपादित पुस्तकामध्ये करण्यात आलेला आहे. मीनाताई, आपलं मनपूर्वक अभिनंदन या कार्यक्रमाच्या निमित्तानं. मीनाताई, आपल्याला परत यायचं आहे.